नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते तीन पीठापासून चिल्ला बनवते. हे आहे मोठ्या वाटीने गव्हाचं पीठ आणि छोट्या वाटीने एक वाटी बेसन आणि एक वाटी ज्वारीचं पीठ. हे मी मोठे तीन कांदे बारीक कापून घेतलेले आहे आणि अर्धा चमचा ओवा, ही आहे कढीपत्ता, थोडासा कढीपत्ता मी धुवून कट करून घेतलेला आहे. आपली हिरवी मिरची आहे, हिरवी मिरची पण धुवून मी कट करून घेतलेली आहे, एक चार पाच हिरवी मिरची. आणि हे आहे अर्धा चमचा जिरे. आता इथे बाउल घेतलेला आहे, बाउलमध्ये आता आहे ना हे गव्हाचं पीठ टाकू. हे बघा, हे एक वाटी आणि हे आहे बेसन एक वाटी आणि हे आहे आपलं ज्वारीचं, हे बघा. आता आपण यामध्ये आहे ना हे जिरे टाकू, हे ओवा पण टाकू, हे बघा, आणि हे हिरवी मिरची टाकू आपण, कढीपत्ता. आता कांदा टाकू आपण त्यामध्ये. आता आपण हे सगळं टाकून आहे ना चांगलं मिक्स करून घेऊ आपण, हे बघा. आता आपण यामध्ये थोडीशी हळद टाकू, एक अर्धा चमचा हळद टाकते. चवीनुसार यामध्ये मीठ टाकू. आता आता हे छान मिक्स करून घेऊ आपण आणि यामध्ये आहे ना आता पाणी टाकून ह्याला मस्त आपण हे बॅटर बनवून घेऊ आपण. हे बघा, अशा पद्धतीने आहे ना तुम्ही पिन तीन पिठाचा चिल्ला बनवा. बघा, मी पाणी टाकून आहे ना हे अशा पद्धतीने हे असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. हे बघा, मी आता डोसा बनवायचा आपला तवा ठेवलेला आहे. हे बघा, आपला तवा गरम झालेला आहे. यामध्ये मी आता तेल टाकलेलं आहे. हे बघा, आपण आता यामध्ये आहे ना हे बॅटर सोडू. हे बघा, खूप छान लागतो हा चिल्ला. अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा आणि लहान मुलांना तर खूपच आवडतो.
बघा आता एक साईडनं खूप छान भाजलेलं आहे. आपण ह्याला आहे ना आता पलटी करून घेऊ आपण. हे बघा हे किती छान झालेलं आहे खालचा भाग. आपण आता ह्याला पलटून घेऊ. हे बघा आणि मस्त ह्याला आहे ना परत तेल टाकून याला छान एकदम कुरकुरीत भाजून घेऊ आपण आता. बघा आता आपला खालून पण छान भाजलेलं आहे. हे बघा किती मस्त झालेलं आहे. हे तुम्हाला दोन्ही साईड दाखवते. हे बघा हे अशा पद्धतीने छान एकदम कुरकुरीत आपण ह्याला भाजून घेतलेला आहे. आता आपला चिल्ला आहे तयार. मी याला काढून घेते आता. वाव, किती छान बनवले मी गरमागरम तीन पिठापासून चिल्ला बनवलेला आहे. हे बघा किती भारी लागते चवीला. हे आहे आपलं दही घेतलेलं आहे मी चवीसाठी. तुम्ही दही सोबत जरी खाल्लं तरी चालेल किंवा आपलं हे टमाट्याचं लोणचं आहे याच्यासोबत खाल्लं तरी चालेल. खूप छान लागतो चवीला. तुम्ही अशा पद्धतीने आहे ना नक्की तीन पिठाचा चिल्ला बनवून बघा आणि लहान मुलांना गरमागरम बनवून द्या, खूप छान लागतो चवीला. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.